शेवटी आईच ती. कुठलीही परिस्थिती असू द्या, आई लेकरांना ही संकटातून बाहेर काढतेच ते काढतेच. याची प्रचिती देणारी एक थरारक घटना दिंडोरीच्या लखमापूरमध्ये मंगळवारी घडलेली आहे. यामध्ये आठ वर्ष मुलीला बिबट्याने झडप घालून बिबट्यानं पकडलं होतं. नेमकं थरकाप उडवणारं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. आठ वर्षे गुंजन बापूसाहेब शिंदे ही मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर घरी आली होती. मात्र आई दिसेनाशी झाली. आई दिसत नसल्यामुळे तिने आईचा शोध घेण्यासाठी ती शेतामध्ये गेली. मायलेकी एकमेकापासून अवघ्या काही फुटापर्यंतच होत्या. तेव्हा झुडपामध्ये दबा धरून बसलेला हा बिबट्या हल्ला चढून त्या गुंजनला जबड्यात घेऊन पकडून निघाला होता. हे बघताच आई विळा घेऊन जीवाच्या आकांताने आरडाओरडा करीत बिबट्याच्या दिशेने धावू लागली. यामुळे बिबट्या गुंजनला सोडून पळाला. या आईच्या धाडसामुळे लेकीचे प्राण वाचले आहेत. मात्र मुलीच्या मानेला गंभीररित्या जखम झालेली आहे. तिच्यावर खाजगी रुग्णालयात दिंडोरी आरोग्य केंद्रात प्रथमोपचार प्रथमोपचार करून तिला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. ही आई द्राक्ष बागेत काम करत असताना क्षणाचाही विलंब न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता विळा घेऊन त्या बिबट्याच्या मागे धावली. तिचे रौद्र रूप पाहून या जंगली बिबट्यानं मात्र त्या मुलीला तिथे सोडून धूम ठोकली आणि ही मुलगी वाचलेली आहे. या आईसाठी एक लाईक आणि एक शेअर नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.